पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.
हिंदुस्तान जिंदाबाद जिंदाबाद, धन्यवाद आहे.
हिंदू मुस्लिम भाई भाई, हिंदू मुस्लिम भाई भाई, हिंदू मुस्लिम भाई भाई, हम सब एक भाई, हम सब एक भाई.
जवान जय किसान.
रामकृष्ण हरी.
पहलगाम या ठिकाणी नपुंसक आतंकवाद्यांनी एक भ्याड हल्ला केलाय.
हा बरोबर.
त्या भ्याड हल्ल्यामध्ये भारतीय नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तसेच या भारत देशावर शोककळा पसरलेली आहे. त्यांना त्यांचा धर्म विचारून मारण्यात आलं. माझं या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी तसेच या देशाचे आदरणीय संरक्षण मंत्री यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की आता जशास तसे सडेतोड उत्तर देण्याची वेळ आलेली आहे.
बरोबर आहे.
तसेच या आतंकवाद्यांना आश्रय देणारा पाकिस्तान, या पाकिस्तानलाही धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. आतंकवाद्यांची कुठली जात, कुठला धर्म नसतो, तर आतंकवाद्यांचा एकच हिंसक धर्म असतो. गीता असेल, कुराण असेल, बायबल असेल किंवा इतर कुठल्याही धर्माचे धर्मग्रंथ असतील, अशा कुठल्याही धर्मग्रंथात असं लिहिलेलं नाही की तुम्ही अहिंसेचा मार्गाचा वापर करा म्हणून. त्यामुळं खरं तर या ठिकाणी मला अभिमान वाटेल की या bhokardan शहरामध्ये आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ माझ्या मुस्लिम मित्रांनी पुढाकार घेऊन <clears throat> त्यांचा निषेध व्यक्त केला. तसेच ही धर्माची लढाई नसून ही माणुसकीची लढाई आहे. ही माणुसकीची लढाई क्रूरपणे हत्या करणाऱ्या त्या आतंकवाद्यांच्या विरोधात आहे. म्हणून सन्माननीय नरेंद्रभाई मोदी असतील, इथले संरक्षण मंत्री असतील, यांनी तात्काळ त्यांच्यावर सर्जिकल स्ट्राईक सारखी कारवाई करत त्यांना धडा शिकवावा आणि माझ्या <clears throat> देशातील जे निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली तेव्हाच अर्पण होईल. जय जवान, जय किसान.